हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हो का, हे मी तूप थोडं वनस्पती तूप आणि थोडं देशी तूप घातलं ह्याच्यामध्ये, गावरान तूप घातलं आहे. आता हे असं वितळायला ठेवलं आहे, वितळायला ठेवले. आता हो का, हो का वाती केलेल्या आहेत माझ्याकडं. हे अमेरिकन कापसाचे आहेत, हे गावरान कापसाचे आहेत, मेडिकल कापसाचे आहेत बरं का. आता हो का चांगलं वितळलं आहे हे. आता ह्याला बंद करते आणि हे बघा खाली घेतलं आहे बंद करून, बंद करून खाली घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाती टाकायच्या, जितक्या वाती भिजतील तितक्या वाती टाकायच्या बरं का. हो का, आता इथं साचा घेतला आहे मी. हो का, साचा ह्याच्यामध्ये ना तुम्हाला वाती ठेवून दाखवते. आता हो का अशी ह्याच्यामध्ये वात ठेवायची आपल्याला, अशी परत ठेवते मी वाती सगळ्या ह्याच्यात. हो का, सगळं असं भिजवायचं चांगलं आणि ताटामध्ये एक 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 मोकळी करून थोडी भिजू द्यायच्या थोड्या, आणि ताटामध्ये एक एक मोकळ्या करून उभ्या करायच्या आणि एका डब्यात भरून ठेवायच्या. माझ्याकडं कनी दिवसाच्या बघा मी दोन दोन वाती लावते, दिवसाच्या मला 10 वाती लागतात. बेलाकडं लावते, तुळशीकडं लावते, परत देवाकडं लावते. सकाळ संध्याकाळ सगळ्या मिळून 10 ते 12 वाती लागतात मला. हो का, हे भिजवलं आहे चांगलं बरं का. आता ह्याला चांगलं मुरूस तर भिजू द्यायचं, मुरावे लागतात चांगल्या वाती. हो का, वरी तूप राहिले सगळं. हो का, बघितलं का. आणखीन ह्याच्यामध्ये 100 वाती भिजतात. आणखीन ह्याच्यामध्ये वाती टाकते. हो का, ह्याच्यामध्ये काढायचं, अशी वात ठेवायची ह्याच्यामध्ये. हो का, ठेवली. हो का, उभी करून वात ठेवली ह्याच्यामध्ये. इथं वात ठेवली उभी करून. आता त्याला ना असं तूप टाकायचं, ह्याच्यात तूप टाकायचं. असं असं तूप टाकलं की ते तुपाची वात तयार होती बघा तेला लावायला आपल्याला. मी तुम्हाला सगळ्यात दाखवते टाकून. हे बघा आता अशा वाती तयार झाल्यात. हो का, घट्ट झाले चांगलं, अशा वाती तयार झाल्यात. आता ह्या वाती डब्यामध्ये घालून ठेवायच्या. आणखीन या वाती गरम आहेत, गरम आहेत तिला पसरावं लागतं आहे ताटामध्ये, परत अशा वाती तयार होत्या. तेव्हा हे मी घातलं होतं ना एक ट्रेमध्ये, म्हणून ह्या वाती तयार झाल्यात. आता आपण ह्या वाती देवाकडे लावू शकतो. माझी जर ही वात भिजवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही वाती भिजवण्याची पद्धत कशी वाटली. धन्यवाद.
चला तर मग आता हो का सुके वाती आहेत ह्या देववाती, आपण तर तुपात भिजवून घेऊ. हो का, बघितलं का? हो का, कसे तयार झाली तुपाची वाती.